कुठं येणार मला सांगायचं. सीमा सांगणार? कुठे येईल का सीमा 2/9?
एकाच्या आधी.
एकाच्या आधी, बरोबर. पण मग एकाच्या आधी इथे का इथे कुठे येईल?
इथे.
येतेस? दाखवतेस? हात पुरतो का खाली काढू रेषा? बघ बरं पुरेल. बघितलं का सगळ्यांनी? लिही परत इथं खाली. आणि ते तिथेच काय येतील सांगशील? कुठे काढलेस तू हे?
शून्याच्या जवळ.
शून्याच्या बरोबर, शून्याच्या जवळ काढलेस. मग का बरं शून्याच्या जवळ काढलेस ते सांगू शकशील का? बर ठीक. कोण सांगणार मला की हे इथे 2/9 तिने शून्याच्या जवळ काढले की नाही? एकाच्या जवळ काढले का?
नाही.
नाही काढले. का नाही काढले सांग?
कारण की ते खूप शून्याच्या जवळ येते.
शून्याच्या जवळ येते, पण का असं सांगता येईल का शून्याच्या जवळ येते ते? बर
1/9 आणि नंतर 2/9.
बर. आणि म्हणजे इथं एकदा 1/9 होईल आणि इथे 2/9. बर, बरोबर आहे. आता बघा काय तिने सांगितलं, इथं किती येईल? 1/9 येईल आणि मग इथं 2/9 होईल. म्हणजे एक होण्यासाठी 2/9 मध्ये किती मिसळावे लागतील?
7
7/9, 7 अंश छेद 9 हे मिसळावे लागतील कशामध्ये?
9. 2/9 मध्ये.
बरोबर. त्यामुळे हे अंतर किती आहे? 2/9.
2/9.
आणि एकापासनं हे किती आहे?
7.
लांब आहे, हो ना? आणि शून्याच्या जवळ आहे, बरोबर? 2/9 मध्ये 7/9 मिसळले की 1 होईल, बरोबर ना? हे किती आहे?
3/8.
बर. 3/8 कुठे येतील? शून्याला जवळ येतील का एकाला जवळ येतील?
0.
हात वर करायचं ना, एवढ्या लोकांनी हात वर केलाय. हा बर, शून्याला जवळ येतील. हात खाली करा. 3/8 कुठे येईल म्हणाला? शून्याच्या जवळ. का बरं? आता कोणी सांगू शकेल?
हात वर करायचं. सांग.
ती संख्या बारीक आहे ना, लहान आहे.
लहान आहे. बर, कशापेक्षा लहान आहे ग?
आठापेक्षा.
कशापेक्षा लहान आहे? प्रांजल. प्रांजल सांगणार आहे. सांग प्रांजल.
कारण की 5/8ला एक पूर्ण होते आणि
पुन्हा सांग, पुन्हा सांग.
5/8ला ती पूर्ण होते, पण 3/8 पासून 5/8 ही एकापेक्षा लांब.
ही मुलगी 5/8 असं का म्हणते?
तिने 3/8 पासून 8/8 पर्यंतचं अंतर विचारात घेतलंय. ते 5/8 आहे असं तिला म्हणायचंय. पण आपला विचार शब्दात मांडताना तिची जरा गडबड झाली आहे.
हे बघा, तिला काय सांगायचं माहिती का, मला समजलं गं प्रांजल. 3/8 मध्ये 5/8 मिसळले की किती होतात?
एक रेषा.
एक होतं, हो की नाही? 3/5 मध्ये 3/8 मध्ये 5/8 मिसळले की काय होईल? एक होईल, बरोबर? म्हणून ती म्हणते की ते एकाच्या अलीकडे येईल, बरोबर ना ग? आता हे किती आहे? 3/8. आता 3/8 आहेत शून्याच्या जवळ, आणि त्याच्यात किती हे आपल्याला मिसळायचे रे?
5/8.
हा, म्हणजे 3/8 मध्ये 5/8 मिसळले की 1 होईल, बरोबर? त्यामुळे हे अंतर किती झालं शून्यापासूनच? एवढंच, हे एवढं अंतर. हा सांग, हात वर सांग.
2/8.
2/8. अजून कोणाला काही वेगळं सांगायचं?
3/8.
हा, किती होईल ग राणी हे अंतर? 3/8 होईल. हा, हे अंतर 3/8 होईल. आणि हे अंतर किती होईल?
5/8.
5/8 होईल, बरोबर. हे एवढंच अंतर झालं 3/8 आणि हे एवढं अंतर झालं 5/8. आणि 3/8 मध्ये 5/8 मिसळले की किती होईल?
1.
1.